नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीस ऑगस्ट सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर जळगावमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. अहिल्यानगरच्या पाथर्डीच्या आसपास आणि नांदेडच्या एक दुसऱ्या भागांमध्ये उत्तरेकडे मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. नंतर इकडे रायगड रत्नागिरी किनारपट्टीलाही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होता. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या भागांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सरी पाहायला मिळाल्या. घाट विभागामध्ये नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर घाटात मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार सरी होत्या. मराठवाडा विभागातही बऱ्यापैकी हलका मध्यम पाऊस होता. मध्य महाराष्ट्राच्याही बऱ्याच भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी बरसल्या. विदर्भातही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. आणि सध्या जर आपण पाहिलं, जी सिस्टीम ज्यामुळे पाऊस होत होता ती सिस्टीम थोडीशी उत्तरेकडे सरकलेली आहे आणि आता ही मध्य प्रदेशच्या आसपासच्या ठिकाणी दिसते. मान्सूनचा आस असलेला पट्टा ही राजस्थान, मध्य प्रदेश होऊन या छत्तीसगडच्या भागातून बंगालच्या उपसागरात विस्तारलेला आहे आणि त्या चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीमुळे राज्याच्या उत्तरेकडील भागात आजही पावसासाठी वातावरण अनुकूल आहे. जर सॅटेलाईट इमेजमध्ये आपण पाहिलं तर सव्वा पाच वाजताची सॅटेलाईट इमेज आहे, त्यामध्ये धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याचे दक्षिण भाग, जळगावच्या भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. सोलापूरमध्येही पावसाचे ढग दाटलेत. अहिल्यानगरमध्ये नवीन ढग निर्मिती दिसते. त्यानंतर पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंतही मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. ठाणे, पालघरच्याही अंतर्गत भागांमध्ये काही प्रमाणात पावसाचे ढग दाटलेले आहेत. इकडे चंद्रपूरच्याही उत्तर भागांमध्ये थोडासा पावसाचा ढग दिसत आहेत. अकोला, अमरावतीकडे नवीन ढग निर्मिती दिसत आहे. आणि एकूणच जे आपण रात्रीचा अंदाज पाहिला तर धुळे, नंदुरबार, नाशिकचे उत्तरेकडील काही भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या भागांमध्ये रात्री पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगरच्याही काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. पुण्याच्याही अतिपूर्व भागामध्ये थोडासा पाऊस होईल. घाटाकडेही पुण्याच्या पाऊस राहण्याचा अंदाज आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत, इकडे कोल्हापूर घाट, सातारा घाट या भागांमध्ये सुद्धा पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये अधूनमधून थोड्या वेळासाठी मध्यम काय तोच काही वेळासाठी थोडीशी जोरदार पावसाची सर पाहायला मिळेल. मात्र मुसळधार पावसाचा अंदाज मुंबईच्या आसपास किंवा मुंबई शहरामध्ये नाही. तसेच इकडे भंडारा, चंद्रपूर, गडचिरोलीच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाच्या सरी पाहायला मिळतील. आणि जर आपण तालुके पाहिले तर विशेष करून ज्या तालुक्यांमध्ये शक्यता आहे सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर कन्नड या भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. चाळीसगाव, भटगाव, पारोळा, पाचोरा, एरंडोल या ठिकाणी पाऊस होईल. जळगाव, या ठिकाणी धरणगावच्या आसपास, अमळनेरच्या आसपास पावसाच्या सरी बरसतील. जामनेरकडे सुद्धा पाऊस होईल. यावल, रावेर याही ठिकाणी पावसाच्या सरी बसतील. धुळे, साक्रीच्या पट्ट्यामध्ये सुद्धा थोड्याफार पाऊस सरी बसतील, त्यातल्या धुळेच्या आसपास जास्त शक्यता राहील. मालेगावचे उत्तर भाग, सटाणा, बागलाणचे उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज आहे. भोकरदन, जाफराबादच्या काही ठिकाणी पाऊस सरी बरसतील. त्यानंतर चिखलीच्या आसपास ही देऊळगावच्या राज्या देऊळगाव राजाच्या आसपासही पाऊस होण्याचा अंदाज रात्रीसाठी आहे. इकडे सोलापूरमध्ये जर पाहिलं तर सोलापूरमध्ये आणि त्या लागून असलेला धाराशिवच्या परांडाच्या आसपास पाऊस सरी बरसतील. त्यानंतर दक्षिण सोलापूरच्या आसपास मंगळवेढ्याच्या काही भाग असतील किंवा मग इकडे पंढरपूरचे थोडेसे काही भाग आहेत, याही भागांमध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळतील. इंदापूर, बारामतीकडे क्वचित हलक्याशा सरी राहतील. त्यानंतर राहुरीच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज दिसतोय. नेवासाच्या काही भागांमध्ये थोडाफार पाऊस सरी बरसतील. अहिल्यानगर नगर तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज रात्रीसाठी दिसत आहे. तर इकडे चंद्रपूरचं जर पाहिलं तर ब्रह्मपुरीकडे पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्या लागून इकडे देसाईगंज, कुरखेडाच्या आसपास पावसाच्या सरी या रात्रीसाठी पाहायला मिळतील. बाकी जिल्ह्याने आपण अंदाज दिलाच आहे तो आहे. बाकी हे जे काही तालुके तालुक्यांची नावं घेतली त्या तालुक्यांमध्ये विशेष शक्यता आहे म्हणून यांची नावं घेतलेली आहेत. या तालुक्यांव्यतिरिक्तही पाऊस होऊ शकतो. यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल राहील. नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या विदर्भाच्या पूर्व जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस किंवा मुसळधार पाऊस सरी होण्याची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते. त्या लागून असलेला यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली आणि नांदेडचे उत्तर भाग असतील या ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाच्या सरी दुपारनंतर ते रात्री उशिरा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. असं नाही की पाऊस सांगितलं म्हणजे सकाळ सकाळी पडलाच पाहिजे, तर दुपारनंतर किंवा रात्री उशिरा, उद्या रात्री उशिरा पाहायला मिळण्याची शक्यता ही दिसते. त्यासोबतच नंदुरबार, धुळे, नाशिकचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली चे राहिलेले भाग, जालना, बुलढाण्याचे राहिलेले भाग या ठिकाणी मध्यम पाऊस सरी राहतील, मात्र पाऊस सार्वत्रिक नसेल आणि याही भागांमध्ये काहीसा गडगडाट किंवा वळीव स्वरूपाच्या पाऊस सरी या पाहायला मिळतील, मात्र सार्वत्रिक पाऊस होण्याचा अंदाज नाही. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार राहील. त्यात अहिल्यानगरचे पूर्व भाग, सोलापूरच्या पूर्व भागांमध्ये अशा प्रकारे पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट आणि नाशिक घाट अधूनमधून मध्यम तर काही वेळासाठी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे हे मधले भाग आहेत, या मधल्या भागामध्ये विशेष शक्यता दिसत नाही किंवा विशेष पावसाचा अंदाज या भागांमध्ये नाही. क्वचित एखाद्या ठिकाणी झाला तर हलका किंवा हलक्या मध्यम सरी होतील, विशेष पावसाचा अंदाज या ठिकाणी दिसत नाहीये.
यानंतर जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार एकतीस ऑगस्ट रोजी गडचिरोली, नागपूर, अमरावती आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि पुणे घाट या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तसेच गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह काही भागांमध्ये पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिकचा पूर्व भाग या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलका मध्यम पाऊस आणि गडगडाट होण्याची शक्यता आहे. आणि उर्वरित जे काही जिल्हे आहेत मुंबई, ठाणे, नाशिक घाट, अहिल्यानगर, न त्यानंतर पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यानंतर एक सप्टेंबर रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि पुणे घाट या ठिकाणी काही भागांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर उर्वरित राज्याच्या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाच्या अंदाजानुसार पावसाचा अलर्ट नाही, मात्र हलक्या मध्यम पाऊस तरी होण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.